हाय फ्रेंड्स, तर कसे आहेत सगळे? बरे आहेत का? पण बरे आहे की आताच दवाखान्यातून आले. आज उपवास असल्यामुळं खिचडी बनवायचं चाललं आहे. लाल मिरची पावडरची बनवते खिचडी मी. खिचडी भिजवली शाबू तांदूळ आणि त्यात लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. तर इकडं तेल गरम झालेलं आहे. असं आता आले दवाखान्यातून, गोळ्याही घेतल्यात, हे खोकल्याचं औषध. तब्येत बरी नव्हती. येतानाच केळी आणली उपवासाला. सफरचंद केळी आणली होती, खाल्ले त्यात सफरचंद एक राहिले. तब्येत बरी नसल्यामुळं काल काय व्हिडिओच आला नाही, तर आज म्हणलं ब्लॉग बनवावं एक. तर तेल गरम झालं आहे, टाकते त्याच्यात. तर आज आषाढी एकादशी आहे, पालखी पंढरपूरला पोचायची, त्यामुळं आषाढी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या गुरुवारी आमच्या इथं आली होती पालखी, आज जाग्याला पोचली पंढरपूर. आज खूप गर्दी असते तिथं, त्यामुळे काय आम्ही गेलोच नाही. दरवेळेस दरवर्षी पालखी इथून गेली की सर्दी खोकला घसा आजारी जाम पडते. पालखीचं वातावरण दूषित वातावरण होऊन जातं. साधी सिंपल बनवली खिचडी, बटाटा वगैरे मी काय टाकलं नाही. साधी सिंपलच छान लागते.
झालं.
टाकलं नाही, साधी सिंपलच बनवलेले आहे. आणि इकडं दही पण घेतलं आहे, सकाळी आलं होतं दही, खाल्लंय नाही ह्यातलं मिस्टरांनी, उपवास आहे ना त्याचा, माझा आणि मिस्टरांचा उपवास आहे आषाढी एकादशी. तिकडं बघा दीदी अभ्यास करते. ही भांडी तशीच राहिले ती मांडायची रॅकवर. तब्येत बरी नसल्यामुळं तसंच पसारा सगळा पडलाय, घासून ठेवलेत. झाले सगळे खिचडी वगैरे बनवून, तर आम्ही आता खिचडी करून घेतो. तर या सर्वांनी खिचडी खायला आषाढी एकादशी आहे आज. तर पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही काय काय उपवासाला खाल्ला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.